नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळ झाले, दिवस मावळलाय, सहा वाजले आणि गरम इकडे खूप होतंय. म्हणजे तुमच्या इकडं थोडंसं झाडाखाली जरी तुम्ही बसले तरी हवा वगैरे येत असेल, कारण तिकडं मोकळं मोकळं असतं सगळं. इकडं सिटी सिटी ठिकाणी सगळे बिल्डिंग वगैरे असतात, तर गरम होतं, दमट वातावरण आहे इकडं. त्यामुळं आम्हाला म्हणजे बाहेर जावं लागतं, सारखं सारखं बाहेर बसावं लागतं. तर इकडं मम्मीचं काम चालू आहे, फॅन पण बंद ठेवलाय कारण blouse cutting करताना ते उडलं नाही पाहिजे.
blouse cutting करते त्याच्यामुळं
आता झालाय चहा प्यायचा वेळ, पण आम्ही चहा आता सोडून दिलाय, म्हणजे चहा जवळजवळ बंदच करून टाकलाय. मम्मीला पण चहा प्यायला नाही भेटत. पहिले आम्ही चहा बनवायचो, पण आता डॉक्टरने मला सांगितलं की चहा कमी कर, तर मी पण पित नाही आणि मम्मीला पण चहा आता बनवून देत नाही. पण कधी कधी मम्मी बोलते दे बाबा एखादा तरी घोट, तर म्हणलं जाऊन दे आजच्या दिवस थोडासा देतो, कारण दूध आणलं होतं, पाहुणे आले होते, तर दूध पिशवी होती आणलेली. असं काय आम्ही दूध मध्ये आधी आणत नाही, कोण आलं तरच आणतो. आणि इकडं काढा ठेवलाय उकळत, आयुर्वेदिक काढा आहे. तर आता गॅस बंद करून घेतो. आणि इकडे मम्मीला काय तुमच्याशी बोलायचंय?
मला ना हम्म
हम्म काय बोलायचं होतं?
गरम होते मैत्रिणींनो, तुम्हाला एवढं गरम नसेल होत कारण तुम्ही मस्त झाडाखाली हवेत हवेला वाट्यावर असं कुठेतरी बसत असतान, गावाला असतान तर. आणि इकडे शहरला घरामध्ये चार भिंतीच्या आतमध्ये बापरे असं वाटतं जसं काय की लाईटीवरची कोंबडी नाही का नितीन. आणि त्यात मी कटिंग करते तर फॅन बंद आहे, त्याच्यामुळे अजून गरम होतंय, अक्षरशः नको नको झालंय.
हम्म.
आणि नितीने ठेवलाय काढा उकळायला, तर त्याला म्हणलं मला एक कप भर चहा बाळा करून दे ना, कारण अगोदर नितीन आणि मी पाच वाजले की चहा प्यायचो, सकाळी उठलं की आम्ही दोघं जण चहा प्यायचो. आता असं झालंय की डॉक्टरने त्याला चहा नाही सांगितला आणि तो मला पण चहा करून देत नाही, नाही का नाही. आधी तुला तलब आली की लगेच ठेवायचा ना तू चहा पटकन.
हम्म.
आता त्याला बोललं ना बाळा मला एक कप चहा करून दे रे, मी पित नाही ना चहा, मग तू पण नाही प्यायचा. पण आज म्हणलं बाळा कर रे माझ्यासाठी एक घोटभर का होईना पण कर रे, कारण काय होतं चहा पिले जरा थोडं फ्रेश वाटतं, कंटाळा येत नाही कामाचा किंवा आळस येत नाही असं मला वाटतं. आणि कोण कोण चहा लवर आहेत त्यांनी मला सांगा कमेंट करून की चहा कोणाकोणाला आवडतो. मी काय कंटिन्यू चहा पित नाही, मी सकाळी आणि संध्याकाळीच पिते, पण आता माझा सकाळी बंद झालाय आणि संध्याकाळी बंद झालाय, कारण मला स्वतःला एकटेपुरता चहा करून प्यायला आवडत नाही. कारण मला असं वाटतं की मी जवळ चहा पिते आणि मुलाला नाही सांगितलं तर त्याच्या मनाला कसं वाटत असेल. आणि जर असं कधीतरी आता तो काढा पितोय ना, <laughs> काढ्याची चव एवढी बेकार आहे, कडू एवढा इतका आता इथं वास सुटलाय.
आणि नितीनच्या तो नाकात बसलाय तो वास. तर मी त्याला म्हणलं मला थोडासा चहा कर ना, तो मला म्हणतो हा मी एवढं कडू पिणार आणि तुला चहा देणार का, वा वा असं चाललंय. आणि मला ब्लाऊज विषयी हे बोलायचंय की अगोदर जो व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यामध्ये तुम्हाला मी फोर टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवली होती अडोतीस साईजची. तर बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या होत्या की ताई तुम्ही जे आम्हाला कटिंग दाखवता तर तीच कटिंग ठेवून तुम्ही ब्लाऊज कटिंग करता का किंवा करून दाखवा, अशा कमेंट होत्या. तर आता म्हणलं तुम्हाला ते दाखवावं की मी तीच कटिंग ठेवून ब्लाऊज कटिंग करते का नाही करते. तर नितीन पुढचा कॅमेरा लावून म्हणजे त्यावर दिसेल. हा, तर हे बघा अडोतीस साईजचा फोर टक्स ब्लाऊज आहे हा, तुमच्या लक्षात येईनच कारण तुम्ही अगोदरचा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही कटिंग दिसेनच. कारण हे बघा हा पिवळा भाग वगैरे म्हणजे, आणि जसं मी तुम्हाला बोलले होते की केश पेनने मी डार्क आखले तर हे तुमच्या लक्षात येईल. आणि अडोतीस साईज आहे बघा, मी याच्यावर लिहून पण ठेवलंय, जरा जवळून दाखवून येते. हे बघा याच्यावर मी लिहून ठेवलंय अडोतीस साईज आणि फोर टक्स ब्लाऊज. आणि पुढचा गळा त्याचा होता तो साडेसातचा होता, तर मी सातचा ठेवला होता. तर हे बघा गळा पण तोच आहे, म्हणजे असं नाही की मी तुम्हाला शिकवते एक दाखवते एक आणि मग मी ब्लाऊज हे ब्लाऊज वेगळे कटिंग करते असं नाही, जे तुम्हाला दाखवते त्याच्यावरच मी कटिंग करते. हे बघा तोच आहे, फक्त इथं मी काय केलंय गळ्याचा आकार आहे तो वाढवून घेतलाय. अगोदरचा गळा होता तो मागचा पुढचा मी सेम कटिंग केला होता, सातचा गळा होता म्हणजे एवढा गळा होता. हे बघा, आणि आता मी एवढा वाढवला कारण त्यांचा गळा आहे अकराचा, तर मग मी साडे अकराचा करून घेतलाय. तुम्हाला लक्षात येत नसेल किंवा तुम्हाला खरं वाटत नसेल तर तुम्ही अगोदरचा व्हिडिओ बघा, मग लक्षात येईल. क्रॉस पट्टी पण हे बघा तीच आहे जी साडेचार इंचाची घेतली होती ह्या साईडला आणि ह्या साईडला साडेतीन इंचाची, तर तीच ठेवलेली आहे. फक्त मी बाही बाही आहे त्याची कटिंग मी दाखवली नव्हती, तर त्याच्यासाठी मी बाही आहे ती दुसरी आखली, म्हणजे ही मी अंदाजे आता मला एक सवय झाली त्याच्यामुळे मग मी बाही कटिंग नव्हती दाखवली. तर बाही मी जी माझ्याकडे बाही आहे ती मी ठेवून कटिंग करून घेते किंवा मग मी डायरेक्ट आकार देते. तर ही मी डायरेक्ट आकार देऊन इथं आखून ठेवले. आणि हे बघा तुम्हाला खोटं वाटत असेल हे ब्लाऊज आहे ह्याच मापाचं आहे. तर ही कटिंग आहे ती अडोतीस साईजचीच आहे आणि हे दुसरं अस्तर आहे, म्हणजे एका ताईचे दोन ब्लाऊज आहेत, तर याच्यावर मी आखून घेतलंय. हा ब्लाऊज मी नंतर कटिंग करणार आहे, म्हणजे ज्या ब्लाऊजचं हे अस्तर आहे तर हे बघा हा ब्लाऊज आहे, हा कटिंग करायचा आहे. पण याला डिझाईन वगैरे आणि ही डिझाईन काही गळ्याची येणार नाही गळ्याला. आणि बाहीला पण हे बघा जॉईंट द्यायला लागल कारण अशी हाताला थोडीशी छोटी डिझाईन आहे, तर त्याच्यासाठी मग मी हे अस्तरवरती फक्त आखून ठेवलंय. आणि आता ब्लाऊज आहे तो नंतर कटिंग करून घेते. आणि त्याच ताईचं हे पण ब्लाऊज आहे, हे बघा साड्या पण इथेच आहेत. ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे फोर टक्स अडोतीस साईज, आणि ह्या साडीवरचा हा ब्लाऊज, ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर हे बघा कटिंग केले मी, त्याच साईजची क्रॉस पट्टी आहे, ह्या काच बटन पट्ट्या, पाठीच्या पट्ट्या. त्याच्यानंतर हे बघा, हा फोर टकचा पुढचा भाग, गळा पण बघू शकता तुम्ही, आहे तसाच गळा आहे, काही बदल केला नाही. असं नाही की मी तुम्हाला जी कटिंग करून दाखवली ती मी टाकून देते किंवा फेकून देते, कारण जे तुम्हाला कटिंग मी दाखवते, तुम्ही तुमची जी फरमाईश असते की ताई आम्हाला अडोतीस साईजचा ब्लाऊज दाखवा किंवा अडोतीस साईजची पेपर कटिंग दाखवा, चौतीस साईजची दाखवा, बत्तीस साईजची दाखवा, तर मी काय करते, माझ्याकडे जे कस्टमरचे ब्लाऊज आलेले आहेत त्या ब्लाऊजची मला कटिंग करायचीच आहे, तर मग मी ब्लाऊजवर न कटिंग करता डायरेक्ट पेपरवर कटिंग करते आणि तुम्हाला दाखवते. कारण तुमची इच्छा असते की ताई पेपर कटिंग दाखवा, पेपर कटिंग दाखवा, आणि तुम्हाला यायला पाहिजे पेपर कटिंग. आणि मी डायरेक्ट ब्लाऊज वरती पण मी हा फोर टकचं ब्लाऊज आहे ते डायरेक्ट कटिंग करते. पण मी फोर टकचं ब्लाऊज डायरेक्ट का कटिंग नाही केलं, कारण मला तुम्हाला अडोतीस साईजची पेपर कटिंग दाखवायची होती आणि याच्यामध्ये काय बदल करतो आपण, क्रॉस पट्टी कशी वाढवतो हे दाखवायचं होतं, नाहीतर मी डायरेक्ट ब्लाऊज कटिंग याच्यावरती केलं असतं. पण तुमची इच्छा होती, तुमची कमेंट होती की ताई आम्हाला फोर टक्स कटिंग दाखवा, पेपर कटिंग दाखवा, तर त्यासाठी मी कटिंग केली. आणि मागचा पुढचा भाग कसा निघतो, कारण इथं मी चार पदरं केले असते ब्लाऊज वरती आणि इथं मी काय केलं, डबलचा पेपर घेतलाय, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग निघलाय, त्याच्यासाठी मी तुम्हाला याच्यावर दाखवलंय. आणि तुमची इच्छा असेल फोर टक्स ब्लाऊजची कटिंग दुसऱ्या कोणत्या साईजची की आम्हाला डायरेक्ट कपड्यावर दाखवा, तर अगोदर व्हिडिओ भरपूर टाकले आहेत मी, ते जाऊन बघा तुम्ही, मी केलेली आहे फोर टकची, प्रिन्स कटची, तर ती जाऊन बघा. आणि जरी लक्षात येत नसेल तुम्हाला, अजून काही इच्छा असेल तुमची की डायरेक्ट याच्यावर कसं कटिंग करता, म्हणजे काही ताईंना पेपर कटिंग येते पण त्यांना डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग करायचं आहे, ब्लाऊज पीस कसं ऍडजस्ट करायचं, तर मला कमेंट करा कोणाची इच्छा आहे त्यांनी, मग मी तुम्हाला करून दाखवते, काही अवघड नाहीये. तर हे बघा, हे ब्लाऊज आहे ते ह्याच पेपर कटिंग वरून कटिंग केले आणि याच्यावर पण मी आखून ठेवलंय, कारण म्हणलं आता मग परत याच्यावर चार पदरी घडी करा, परत त्याच्यावर माझा वेळ जाणार आणि मला कस्टमरचे ब्लाऊज द्यायचेत, पण माझ्याकडे तेवढा वेळ नाही, तुम्हाला पण माहिती आहे. त्यासाठी मग मी आता होती कटिंग तर मी त्याच्यावर ठेवली आणि आखली, म्हणजे मला हा ब्लाऊज येतो कटिंग करायचाच होता, तर म्हणलं डायरेक्ट याच्यावरती कटिंग करण्यापेक्षा तुम्हाला पेपर कटिंग दाखवते, त्याच्यासाठी मी ही पेपर कटिंग केली. आणि आता ही पेपर कटिंग याच्यावरती ठेवून मी हा ब्लाऊज कट केलाय, याच्यावरती फक्त आखून ठेवलंय, त्या कारण हा नंतर शिवणार आहे, हा मला संध्याकाळी द्यायचा आहे, हा उद्या सकाळी द्यायचा आहे, तर हा मी रात्री शिवणार आहे आणि हा मी आता संध्याकाळपर्यंत रेडी करून द्यायचा मला नऊ वाजेपर्यंत. मी त्यांच्या ते काढा हे होईल ना, आटून जाईल. तर हे बघा, आता इथं पण काय केलंय मी, बाही आहे ना, कधी कधी काय होतं ब्लाऊज पीस खूप छोटे असतात, खूप म्हणजे खूप छोटे असतात, मग तेव्हा काय करायचंय, तर हे बघा आता ही आपली परफेक्ट बाही होती कटिंग केलेली आणि ही परफेक्ट बाही कटिंग केलेली होती, पण आता इकडे बघा, इथे एवढा जॉईंट द्यायला लागल आणि इथे एवढा जॉईंट द्यायला लागल, त्यासाठी चार तुकडे काढून घेतले ब्लाऊज पीसचे. आणि आता हे मला बाहीला ज्यावेळेस आपण बाही स्टिचिंग करणार आहे त्यावेळेस मग मला हे जोडून घ्यायचे तर म्हणजे हे बघा, आता तुमच्या लक्षात आलं असेल एवढा जॉईंट द्यायला लागेल, एवढा जॉईंट द्यायचा आहे चारही पदराला. तर अशा प्रकारे हे four tucks blouse cutting केले. हे बघा, हा पाठीचा भाग, इथं फक्त मी काय केलंय, गळ्याची उंची वाढवून घेतली. डिझाईन करायची असेल तर तुम्ही डिझाईन करू शकता. इथं चौकोनी पंचकोनी जसा पाहिजे तसा पानाचा गळा पाहिजे तो आकार देऊ शकता गळ्याचा. तर हे बघा, हा ब्लाऊज झालाय कटिंग आणि हा आम्हाला आता स्टिच करायचा आहे. साडीला पण बिडिंग फॉल करायची. हे बघा, ही साडी त्याच्यावरची, तर ही मी इथं काढून ठेवली, साधी सिंपल साडी. आणि हे ब्लाऊज जायचे साताऱ्याला, कारण हे दोन्ही ब्लाऊज आहेत ते साताऱ्याचे आहेत. तर त्या ताई येतात, आता गावी जाणार आहेत, त्यासाठी त्यांना हे ब्लाऊज शिवून न्यायचे. तर तर तुम्हाला हे सांगायचं होतं की रिअल मध्ये काही ताईंना गैरसमज होत असेल की ताई तुम्ही खरंच मग आम्हाला पेपर कटिंग दाखवता, तीच जी आम्हाला देणार आहे तीच ती आहे का, मग तुम्ही जी कटिंग केली त्याच्यावर तुम्ही नक्कीच ब्लाऊज शिवून बघता का, असे तुमच्या मनात हजार प्रश्न असतील. किंवा तीच ठेवून तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज कटिंग करता का. तर मी जी तुम्हाला पेपर कटिंग दाखवते, कारण ते कस्टमरचं ब्लाऊज असतं माझ्याकडे आलेलं आणि त्याचीच कटिंग करते, तीच तुम्हाला दाखवते कटिंग, आणि नंतर तीच कटिंग मी कपड्यावर ठेवते आणि ब्लाऊज शिवते. तर तुमचा गैरसमज असेल तर दूर करा, हे मला सांगायचंय. आणि जर तुम्हाला काही लक्षात येत नसेल, काही विचारायचं असेल, काही कमेंट करायचे असतील, म्हणजे काही असतात ना, बरेच प्रश्न असतात. काही ताईंना प्रश्न पडले की ताई तुम्ही क्लास कुठे केला, काही ताईंना प्रश्न पडले किती वर्ष झाले तुम्ही टेलर काम करता, काही ताई म्हणतात की मग तुमचं घर भाड्याचं आहे का, काही ताई म्हणतात की ताई तुमचं घर स्वतःच आहे का, काही ताई म्हणतात की तुम्ही कुठे राहता. असे भरपूर काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा, त्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवीन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या मनातल्या शंका दूर झाल्या का, ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर बाबा काढा बघ आणि मस्त मला थोडासा चहा बनवणार है ना, माझा बाबू लय हुशार आहे, थोडासा चहा बनव. तर आणि नितीन जे बोलतो ते तुम्हाला आवडतं का, नितीनने व्हिडिओ बनवलेले आवडतात का, ते पण कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.